आहे. ते म्हणतात की विश्वासात घेतलं नाही मला.
मला असं अ, पक्ष आतापर्यंत गेल्या दोन वर्षामध्ये अ, दादांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयासमवेत पहिल्या दिवसापासून आम्ही सगळे दादांसोबत गेलो आणि या सगळ्या निर्णयामध्ये सुरुवातीपासून भुजबळ साहेब हे समवेत राहिलेले. त्याच्यामुळे आतापर्यंत जे काही निर्णय झाले ते एकत्रित बसूनच निश्चितपणाने झाले. म्हणून मी म्हटलं की मंत्रिपदाच्या वाटपाच्या अगोदर सगळे एकत्रित दिल्लीत होते. त्याच्यामुळे यामध्ये काही प्रत्येकाचा विचार प्रवाह थोडा थोडा वेगवेगळा असू शकतो. कुटुंबामध्ये चार माणसं एकत्र असतील तर बऱ्याच वेळा चार माणसांचा सुद्धा छोट्या छोट्या गोष्टीवरून अ, मतांचा प्रवाह हा वेगवेगळा असतो. इतक्या मोठा पक्ष असताना पक्षामध्ये काही विचार वेगवेगळा असू शकतो. तो विचार नाराजीच्या माध्यमातून मांडला असतो.
बंगले वाटपावरती अजून नाराजी आहे.
ताई, बीडच्या घटने
बंगले मंत्र्यांना जे बंगले वाटप केले त्याच्यावर अजून नाराजी आहे.
मला काय वाटतं, महाराष्ट्रासमोर फार मोठे प्रश्न आहेत आणि या प्रश्नांवरती आपण काम करतोय. आत्ताच आपण पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आहोत. या सगळ्या घटनांचा मागोवा आपण घेतोय. त्याच्यामुळे बंगल्यांच्या संदर्भातला विषय जितका नाही तितका हा माध्यमांमधून समोर मांडला गेलाय की काय, मला राहून राहून प्रश्न पडतो. महाराष्ट्राच्या प्रश्नावर आपण सगळेजण चर्चा करू, महाराष्ट्राचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण एकत्र येऊ असं मला मनापासून वाटतं. शेवटी फक्त पक्षाचे पक्षश्रेष्ठी हे त्या संदर्भातले निर्णय घेत असतात आणि ते योग्य ते निर्णय घेतील.
ताई, बीडच्या प्रकरणावरून विरोधक आंदोलन करतायत बीडच्या प्रश्नावर आणि धनंजय मुंडे म्हणले माझं राजकारण संपवण्याचा हा डाव आहे.
ताई, बीडचा प्रश्न अजून सोडवता आला नाहीये. बीडचा प्रश्न
टार्गेट धनंजय मुंडे आहेत. त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. काय वाटतंय तुम्हाला? कारण
अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, यांनी सुद्धा ही सगळी भूमिका स्पष्ट केलेली आहे. याच्यामध्ये अ, काल अ, धनंजय मुंडे साहेबांनी देखील त्यांची भूमिका स्पष्ट केली की जो कोणी असेल त्याचा सविस्तर आणि खोलवर तपास करा आणि त्या पद्धतीची मागणी त्यांनी स्वतः केलेली आहे. त्याच्यामुळे ते जसं म्हणतात की या पाठीमागे त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र असू शकतं, तर जे काही समोर आहे ते आपल्या समोर येतील. त्यांनी त्या पद्धतीचा काल पूर्णपणे खुलासा केलेला आहे.
जर का मंत्र्यांचं संरक्षण जर
धाराशिवमध्ये
मुंडेंना कोण कोण बदनाम करते मुंडेंना?
का गुन्हेगारांवरती असेल तर कसं काय अ, त्यांना न्याय मिळेल, अशा प्रकारची भूमिका विरोधी पक्षांकडून मांडली जाते.
विरोधकांनी आरोप केला म्हणजे ते सत्य आहे असं नाही. आरोप हा आरोप असतो जोपर्यंत तो सत्य सिद्ध होत नाही. त्याच्यामुळे आपल्या समोर जी सत्यता आहे ती समोर आल्यानंतर आपण याच्यावरती सविस्तर चर्चा केलेली योग्य राहील. आरोप विरोधकांना सध्या आरोप करणं हा एक कलमी कार्यक्रम राहिलेला आहे आणि म्हणून विरोधक आरोप करतात. काहींना अजूनही महाराष्ट्रात फिरताना सुरक्षित वाटत नाही, हा त्यांचा आरोप आहे. पण मला त्या निमित्तानं सांगायचंय की त्यांच्याबरोबरच्या लोकांवरती सगळ्यात जास्त गुन्हे आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत असलेल्या पदाधिकाऱ्यांवरतीच लगाम घातला आणि अशा लोकांना पक्षातून निलंबित केलं, त्यांच्यावरती कारवाई केली तर निम्मा महाराष्ट्र सुरक्षित होईल.
काही धाराशिवमध्ये पण एका सरपंचावर अं, पेट्रोलचे फुगे टाकून त्याला ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. म्हणजे मध्ये जी घटना घडली आणि त्याच्याच पद्धतीची ही घटना आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा विचारला जातोय की मग गृह विभाग नेमकं करतंय काय? सरपंचावर आता हल्ले होत आहेत.
अ, मी मगाशीही सांगितलं, आताही परत सांगते, ज्या काही घटना घडतात त्या निश्चितपणाने दुर्दैवी आहेत, पण या घटनांमध्ये तातडीने पोलीस तपास केला जातो आणि कारवाई देखील केली जाते. आपल्या समोर येतोय आता राजगुरुनगरच्या घटनेच्या संदर्भात चार तासामध्ये आरोपीला अटक केलं. पश्चिम बंगालचा हा आरोपी कदाचित बाहेर राज्यात जाण्याचा प्रवासाच्या माध्यमातून प्रयत्न करत असताना सुद्धा तातडीने रेल्वे स्टेशन असतील, बस स्थानक असतील, या सगळ्या माध्यमातून पोलिसांनी तपास करून आरोपीला अटक केलं. म्हणजे इतकी चांगली प्रक्रिया आणि आरोपीला अटक करून ही कारवाई आणि नागरिकांना एक दिलासा देण्याचा प्रयत्न या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून होते. त्याच्यामुळे मला आवर्जून सांगायचं, घटना घडूच नाही यासाठी आपण प्रयत्न करत असतो, पण घडल्यानंतरही तातडीने त्याच्यावरती कारवाई केली जाते. धन्यवाद. आज बरेच लांब आले. आपण.